Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
पुणे शहर आणि परिसरात घरफोडीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वानवडी परिसरात भरदिवसा बंद घराचं कुलूप तोडून घरातील अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हा प्रकार रविवारी दिनांक दहा मार्च रोजी दुपारी साडेतीन ते सव्वा सहाच्या दरम्यान वानवडी भागातील आझादनगर येथे घडलाय. याबाबत तारा राय यांनी सोमवारी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात I P C तीनशे ऐंशी चारशे चोपन्न नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे पती घराला कुलूप लावून दुपारी साडेतीनच्या सुमारास प्रार्थना करण्यासाठी बीटी कवडे रोडवरील एका चर्चमध्ये गेले होते. चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममध्ये असलेल्या लोखंडी कपाट आणि तिजोरी तोडून त्यामधील अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. चोरट्यांनी तिजोरीमधून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास फिर्यादी घरी आले असता घरात चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून तपास सुरू केलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.